झी मराठीवरील शिवा ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका. मालिकेत येणाऱ्या रंजक वळणांमुळे ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरते. मालिकेत नुकतंच शिवा आणि आशूचं लग्न झालं असून सासरच्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न शिवा करते. तर शिवा आणि आशूच्या विवाह सोहळ्याच्या शूटिंगवेळी कलाकारांनी खूप धमाल केली असून याचाच एक बिहाइंड the scene video अभिनेत्री मानसी सुरेशने सोशल मीडियावर शेअर केलाय. पहा हा खास बिहाइंड the scene video. तर व्हिडिओमध्ये मालिकेच्या टीमने केलेली धमाल आपल्याला पाहण्यास मिळते. गेले काही दिवस शिवा या आपल्या मालिकेत वेडिंग सिक्वेन्स चालू आहेत. हा सिक्वेन्स आम्ही जवळजवळ 20-25 दिवस शूट करत होतो. त्यातलेच हे काही मजा मस्तीचे BTS. फक्त मज्जा मस्ती केली नाहीये, काम सुद्धा केलंय असं कॅप्शन सुद्धा मानसीने या व्हिडिओला दिलं. शिवा ही मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.